आणि दशांश अपूर्णांकामध्ये कसं लिहितात बघा. पाव म्हणलं की एका भाकरीचे चार तुकडे केले आणि एक घेतला, याला म्हणायचं 1 अंश छेद 4 बरोबर किती? पाव. आणि याला दशांश अपूर्णांकामध्ये असं लिहितात 0.250. आता अर्धा, अर्धा म्हणजे एका भाकरीचे दोन तुकडे केले आणि एक घेतला, 1 अंश छेद 2 म्हणजे अर्धा, आणि दशांश अपूर्णांकामध्ये 0.50. पाऊण, पाऊण म्हणजे 3 अंश छेद 4, पाऊण म्हणजे 3 अंश छेद 4 आणि दशांश अपूर्णांकामध्ये 0.750. सव्वा, सव्वा म्हणजे कसा पोरांनो बघा, एक सव्वा म्हणजे एक पूर्ण आणि 1 अंश छेद 4 म्हणजे सव्वा. ठीक आहे, 1.1 अंश छेद 4 आणि याला दशांश अपूर्णांकामध्ये लिहायचं, हे एकचा एक लिहायचं आणि हा लिहायचं 1 छेद 4 म्हणजेच काय तर 250. कळलं का? हा, त्यानंतर दीड, दीड म्हणजे एक पूर्ण आणि एक अर्धा म्हणजेच 1.1 अंश छेद 2 आणि याला दशांश अपूर्णांकामध्ये दीड असं लिहितात. ओके, 1.75, 1.75 म्हणजे काय? एक पूर्ण आणि एक पाऊण म्हणजे 1.3 अंश छेद 4 म्हणजे काय? 1.75. मग आपण लिहितो कसं? 1 अंश 750. त्यानंतर अडीच, अडीच म्हणजे दोन पूर्ण आणि एक अर्धा म्हणजे 2.1 अंश छेद 2 म्हणजे अडीच. राहील का लक्षात? हा, आणि इथं लिहिणार 2, हे झाला अडीच. आता 3.5 म्हणजे तीन पूर्ण आणि एक अर्धा म्हणजे 3.1 अंश छेद 2 म्हणजे 3.5 आणि इथं दशांश अपूर्णांकामध्ये असं लिहितात 3.50. राहील का लक्षात हे? ठीक आहे.